आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
जळगाव जिल्ह्यातील पारोळा-एरंडोल मतदारसंघात महायुतीत राजकीय हलचल निर्माण झाली आहे. भाजप आणि शिवसेनेने नगरपालिका निवडणुकीसाठी हातमिळवणी केली असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला या समीकरणातून दूर ठेवण्यात आलंय. या युतीची औपचारिक घोषणा आमदार मंगेश चव्हाण आणि माजी आमदार अमोल पाटील यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत केली. या निर्णयानंतर स्थानिक राजकारणात चर्चेची जोरदार लगबग सुरू झाली आहे. कारण पारोळा-एरंडोल परिसरात अजित पवार गटाचे कार्यकर्ते सक्रिय असून त्यांना युतीबाहेर ठेवल्याने नाराजीचा सूर उमटू लागलाय. या युतीमुळे भाजप शिवसेनेच्या गोटात मात्र नवीन उत्साह दिसून येतोय. नगरपालिका निवडणुकांमध्ये महायुतीचा झेंडा फडकवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. आता पाहावं लागेल की राष्ट्रवादी अजित पवार गट स्वतंत्रपणे रिंगणात उतरतो का, की युतीतील तणाव आणखी वाढतो. एकंदरीतच पारोळा-एरंडोल मतदारसंघातील राजकीय समीकरणं आता चांगलीच रंगतदार झाली आहेत.
भाजप शिवसेनेची संयुक्त पत्रकार परिषद होती. मागे तुमचं बॅनर पाहतोय आम्ही, राष्ट्रवादीचं काही तरी नेते पदाधिकारी दिसत नाही.
जिल्ह्याकडे त्यांचा अजून काही प्रस्ताव तसा युतीच्या संदर्भात प्राप्त अजूनपर्यंत नव्हता, त्याच्यामुळे या वाटाघाटींमध्ये त्यांच्याकडनं अजून समन्वयाची भूमिका न आल्यामुळे इथं आम्ही भाजपा आणि शिवसेना करायचा युती करायचा हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यांचा न नशिराबादला एक प्रस्ताव आलेला आहे, त्याच्यावर सकारात्मक विचार चालू आहे. जिथे जिथे ज्यांचे प्रस्ताव असतील तिथं आम्ही विचार करू आणि काही ठिकाणी त्यांना वेगळं लढायचे असेल तर स्थानिक पातळीवर स्थानिक नेतृत्वावरती विषय सोडले आहेत आणि कदाचित त्यांचा निर्णय वेगळा असू शकतो, म्हणून ते आलेले नाहीत असं समजायचं की ते आता कदाचित सोबत येणार नाहीत. आले तर त्यावेळेस स्थानिक आमदार आणि आम्ही सगळे त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेऊ.
दादा, आपण आज पारो पारोळा आणि एरंडोल भाजप आणि शिवसेनेच्या युती संदर्भात घोषणा केलेली आहे, काय सांगाल?
झाली नाही युती, आमची युतीची घोषणा ठरली, आमचं जागा वाटपाचं सूत्र संपलंय, नगराध्यक्ष कोणी कसा घ्यावा, पारोळ्याचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असेल, एरंडोलचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा असेल आणि पुढील काळामध्ये जागेच्या वाटाघाटी कशा करायच्या काय, जवळजवळ हे आमचं सूत्र ठरलेलं आहे. खाली स्थानिक पदाधिकारी हे सगळे प्रमुख लोक हे संघटनेच्या माध्यमातून एकत्र बसून आता त्याच्यातला एकदा चर्चा करून एक दोन राऊंड झाल्यानंतर आमदार साहेब आम्ही बसू, तिथं काही अडचणी आल्या तर गिरीश भवनकडे जाऊ, तिथं काही अडचणी सॉल्व्ह झाल्या तर प्रदेशावरून त्या सोडू, पण युती करायचा हा निर्णय आमचा झालाय.
दादा, जर विचार केला तर
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे नेते आहेत ते असतील, एकनाथ खडसे असतील, यांनी अशा प्रकारे जाहीर केलं की भाजप सोडलं तर आम्ही सर्वांची युती करून या स्थानिक स्वराज्यामध्ये निवडणूक लढवू. अक्षरशः शरद पवार गट, आपलं अजित पवार गट असेल, शिंदे गट असेल, यांच्यासोबत देखील युती करू, पण आम्ही भाजपाची युती पसंत कधीच करणार नाही.
असं कोण म्हणतं?
एकनाथ खडसे पण म्हणतायत आणि शरद पवार गटाचे जे जिल्हाध्यक्ष तेही म्हणतायत.
त्यांना शुभेच्छा. त्यांना जर आमच्याशी युती करायची नाही तर आता आम्ही तर काही त्यांना प्रस्ताव दिलेला नाही, बरोबर? ते परस्पर म्हणतात, ते एम I एमशी युती करू शकतात. त्यांच्या युतीला, त्यांच्या सांगण्याला काही अर्थ नाही. त्यांनी जिल्ह्यात फिरावं, पब्लिकमध्ये जावं, त्यांना काय प्रतिक्रिया येतात, त्यांच्याविषयी काय आहे. आता ते सोयीची युती करतात. भाजपाचा प्रचार त्यांनी केव्हा केला? लोकसभेला केला ना? केला की नाही केला? लोकसभेला त्यांनी भाजपाचा प्रचार केला, आता त्यांना भाजपा नको. हे सगळ्या सोयीचं सब माल डब्बे में भूमिका आहे. त्यांना काय करायचं करू द्या. आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमच्या भूमिका ठरल्या त्या भूमिकेने आम्ही पुढे जाणार.
दादा, राष्ट्रवादी.
शिरपूरच्या राजकारणात मोठा भूकंप, भाजपला लागलं मोठं खिंडार. माजी नगरसेवक हेमंत पाटील आणि माजी समाज कल्याण सभापती वसंत पावरा यांनी भाजपला रामराम ठोकत शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या दोघांचा शिवबंधन बांधून पक्षप्रवेश झाला. या प्रवेशामुळे शिरपूरमधील राजकीय समीकरणामध्ये नवी हालचाल सुरू झाली आहे. स्थानिक पातळीवर शिंदे गटाला मोठं बळ मिळालं असून भाजपच्या गोटात नाराजीचं वातावरण आहे. हेमंत पाटील आणि वसंत पावरा हे दोघंही शिरपूर शहरात मजबूत जनाधार असलेले नेते मानले जातात. त्यांच्या या निर्णयामुळे आगामी निवडणुकांवरही मोठा परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी या दोघांचं मनापासून स्वागत करत शिवसेना म्हणजे विकास आणि जनतेच्या हक्कासाठीचं राजकारण असं सांगितलंय. तर कार्यकर्त्यांमध्ये या प्रवेशामुळे नवचैतन्य निर्माण झालंय. आज रायसिंगपूर येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमात अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आणि लोकप्रिय आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश देण्यात आला. या प्रवेशामुळे रायसिंगपूर परिसरात राजकीय समीकरणांमध्ये नव्या घडामोडी घडण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. कार्यक्रमाला शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट, अक्कलकुवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती टेडग्या वसावे तसेच रायसिंगपूरचे सरपंच राजू तडवी उपस्थित होते. यावेळी रायसिंगपूर ग्रामपंचायतीचे सदस्य फरजाना दिलवरसिंग वळवी, कांतीलाल जयंतीलाल तडवी, सरवरसिंग जामसिंग वळवी, दिलवरसिंग संपतसिंग वळवी, मुलायमसिंग दिलवरसिंग वळवी, महेंद्र मंगलसिंग वळवी, जयसिंग भरत तडवी, रामा लक्ष्मण तडवी, आमीन अझीम बेग, नरेंद्र चंद्रसिंग वसावे, दिवीस जहांगीर वसावे, जयदास सुपड्या वळवी, सुरूपसिंग खात्र्या वळवी, इंद्रसिंग मनोज वसावे, सामसिंग अनवरसिंग वसावे, नरेश प्रवीण पाडवी, मंगलसिंग जामसिंग वळवी, मोहम्मद हुजेफा फारूक मकराणी, रितिक मनोहर वळवी, सुहास अजमसिंग पाडवी, करण गंगाराम तडवी, अशफाक कासम बलोच, राहुल दिलवरसिंग वळवी, प्रेम विक्रम तडवी, रोहित दिलवरसिंग वळवी, अंकित जहागीर वसावे, रोहित अजय सिंग पाडवी, समीर रघुवीर सिंग वसावे, आनंद मधुकर तडवी आणि करुणा राजेश तडवी यांसह अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केला. या मोठ्या प्रवेशामुळे रायसिंगपूर परिसरात शिवसेना पक्षाला भक्कम बळ मिळालं असून स्थानिक पातळीवर नवचैतन्य निर्माण झालं आहे. आमशादादा पाडवी म्हणाले, शिवसेना ही सामान्य माणसाची, जनतेच्या हक्कासाठी लढणारी पक्षसंस्था आहे. काँग्रेसमधून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. या प्रवेशामुळे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे जनाधार अधिक मजबूत होईल, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. रायसिंगपूर परिसरात झालेल्या या राजकीय घडामोडींमुळे स्थानिक राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं आहे. नाशिक येथे पार पडलेल्या महाराष्ट्र कलारत्न पुरस्कार सोहळ्यात साक्री एज्युकेशन सोसायटीचे कलाशिक्षक रामचरण वैष्णव यांना स्वररत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा सन्मान शक्ती शिखर फाउंडेशन आणि आर्ट फिनिक्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गंगापूर सावरगाव येथील आयसोला फार्म येथे झालेल्या राज्यस्तरीय कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. या सोहळ्यात महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील पंचवीस कलाकारांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून के के वाघ युनिव्हर्सल स्कूलच्या मुख्याध्यापिका अमृत आदित्य राव, कवी व गीतकार विष्णू थोरे, डॉक्टर कुशल उगले, अनिल निर्भवणे आणि विनोद मोरे उपस्थित होते. धुळे जिल्ह्यातील चार कलाकारांना या सोहळ्यात सन्मान मिळाला. शिंदखेड्याचे काशीनाथ अमृतसागर यांना शिल्परत्न पुरस्कार, धुळेचे संगीत विशारद शेखर रुद्र यांना संगीतरत्न पुरस्कार आणि आनंदखेडे येथील प्रवीण महाजन यांना भजनी संप्रदाय पुरस्कार, तर साक्री एज्युकेशन सोसायटीचे कलाशिक्षक रामचरण वैष्णव यांना स्वररत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. शिवाजी माध्यमिक विद्यालय शेवाळी आणि कर्मवीर श ची बेडसे विद्यालय धाडणे येथे दीर्घकाळ कलाशिक्षक म्हणून कार्यरत राहिलेले वैष्णव सर हे गायन, चित्रकला, रांगोळी, रंगकाम, पेन्सिल स्केच, फलकलेखन या सर्व कलांमध्ये पारंगत आहेत.
त्यांनी वैष्णव प्रेझेंट्स ऑर्केस्ट्रा या नावाने स्वतःचा ऑर्केस्ट्रा ग्रुप स्थापन करून विविध धार्मिक, सामाजिक आणि कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये कला सादर केली आहे. धुळे आणि जळगाव आकाशवाणी तसेच दूरदर्शनवरही त्यांच्या गायनाचे कार्यक्रम प्रसारित झाले. तसेच सूत्रसंचालनाच्या क्षेत्रातही त्यांनी आपली वेगळी छाप सोडली आहे. कुसुंबा गावातील अतिशय साध्या कुटुंबातून आलेले रामचरण वैष्णव यांचे बालपण संघर्षमय होते. वडील मंदिरातील पुजारी आणि आई शिवणकाम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होती. झोपडीसारख्या घरातून सुरू झालेला प्रवास त्यांनी शिक्षण आणि कलेच्या जोरावर यशस्वी केला. ए टी डी, एम ए आणि एम कॉम अशी पदवी घेत त्यांनी साक्री एज्युकेशन सोसायटीत शिक्षकाची नोकरी मिळवली. नोकरीनंतर आई-वडिलांसाठी सुखाचा संसार उभा करताना कलेचा छंदही जपला आणि त्याच छंदातून त्यांनी व्यवसायही उभा केला. त्यांचा स्वरचित कविता संग्रह लवकरच प्रकाशित होणार आहे. आपल्या पुरस्काराबद्दल बोलताना रामचरण वैष्णव म्हणाले, एखाद्या कलाकाराच्या कलेला जेव्हा दाद मिळते तेव्हा ती त्याच्यासाठी नवी ऊर्जा ठरते. हा सन्मान म्हणजे माझ्या मेहनतीचा, चिकाटीचा आणि कलेवरील प्रेमाचा गौरव आहे. या पुरस्कारामुळे माझ्यातील कला आणखी निखरणार आहे. संघर्षातून यशाकडे झेप घेणारा हा कलाकार आज स्वररत्न बनला आहे. त्यांच्या या राज्यस्तरीय सन्मानामुळे साक्री तालुक्यात आणि धुळे जिल्ह्यात अभिमानाची भावना व्यक्त होत आहे. कलाशिक्षक रामचरण वैष्णव यांचा हा प्रवास. जिल्हास्तरीय सेवाभावी संस्था शाखा कार्यालयाचे उद्घाटन व कार्यशाळा संपन्न. सेवाभावी संस्था प्रबोधन समिती धुळेतर्फे जिल्हास्तरीय सेवाभावी संस्थांचे एक दिवसीय कार्यशाळेचे धुळे शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या मराठा सेवा संघ कार्यालयातील हॉलमध्ये आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत बत्तीस वर्षांच्या सामाजिक वाटचालीतील प्रदीर्घ अनुभवातून महाराष्ट्रातील सतरा हजार सेवाभावी संस्थांना एकत्र करणाऱ्या सेवाभावी संस्था प्रबोधन समितीच्या राज्य अध्यक्षा डॉक्टर सौ सुनीताताई मोडक यांनी मार्गदर्शन केले. तसेच धुळे शहरातील देवपूरमधील गणेश कॉलनीतील भुई सोसायटी येथील पिंपळेश्वर महादेव मंदिरजवळ सेवाभावी संस्था प्रबोधन समिती धुळे जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यशाळेच्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अधिकारी जिल्हा उद्योग केंद्र धुळे जयेश निकम, डीवायएसपी धुळे ज्ञानेश्वर पाटील, सहसहाय्यक धर्मदाय आयुक्त धुळे राजेंद्र कानडे, जिल्हा एमसीडी प्रकल्प अधिकारी आरती सिल्लोडकर, राज्य उपाध्यक्षा अनिता तिपाईले, राज्य खजिनदार सतीश जगताप, राज्य सदस्य संजय निर्मळ, राज्य सचिव लक्ष्मण डोळस, राज्य समन्वयक प्रकोष्ठ कमिटी अमोल मोडक, राज्य सहसचिव प्रताप पवार, राज्य सचिव प्रकोष्ठ कमिटी अनिताताई बोरस्ते, राज्य सदस्य रवींद्र पाटील, राज्य सदस्य डॉक्टर अरविंद पवार, आयोजक सेवाभावी संस्था प्रबोधन समिती प्रकोष्ठ राज्य सदस्य भारती माळी धुळे, जिल्हा अध्यक्ष ममता सोनवणे, सचिव मुकेश सोनवणे, कोषाध्यक्ष मनोहर महाले, संपर्क प्रमुख प्रफुल्ल गुळवे, जिल्हा सदस्य संजय पाटील आदी उपस्थित होते.